हॅलो, हा मगा फोन आलता, बोला की, कोण बोलतंय?
हॅलो भाऊजी, ओळखताय का आवाज?
कोण, 32 राजी वहिनी?
कुठल्या 32 शिरोळाच्या वहिनी काढलासा तुम्ही? परवा दिवशी माझ्या नवऱ्याला रानडुक्कर म्हणलायसा वी.
अरे बाबू, तुम्ही कोण बोलताय? त्याची बायको बोलताय का?
हो, मी त्याची बायको बोलते.
बर ठीक आहे. गड्याच्या भांडणामध्ये बायकोचं काय काम आहे?
ते काय मला माहिती नाही. तुम्ही माझ्या धीराला कसं पाहिजे तसं बोलायचा, माझ्या नवऱ्याला पण बोलायचा. माझा धीर लक्ष्मणचा अवतार आहे, त्याला काय बोलायचं नाही.
अहो बरोबर आहे तुमचं. देराने त्या दिवशी वाट वाट मध्ये बोललंय की मला.
बोलला असेल वाटवाटमध्ये. तुम्ही आधी पहिल्यांदा त्याला रानडुक्कर कशाला म्हणलासा?
अहो खरं, पण त्या दिवशी मी माफी मागितली की.
अहो भाऊजी, माफी मागून काय होतंय? पण पहिल्यांदा तुम्ही बोललासा ना चुकीचं.
अहो म्हणलो वहिनी मी.
पण तुम्ही म्हणलाच का म्हणून माझ्या नवऱ्याला रानडुक्कर?
मला पण लोक भैरी ससा आणि कोल्ह्या म्हणते तर.
हो, ते तुम्ही दिसत असतील कोल्ह्यासारखं म्हणून म्हणत असतील. माझ्या नवऱ्याला तुम्ही तसं रानडुक्कर म्हणताच आहे. माझ्या नवऱ्याला मी तानातल्या खाड्यासारखं हुडकून काढलाय. लव्ह मॅरेज आहे आमचं. मी त्याला घरातनं बाहेर जाऊ देत नाही, कडे लावून ठेवतोय. एवढा देखणा नवरा आहे माझा.
अहो देखणं असेल त्याला प्रदर्शनाला ठेवा की, मला कशाला सांगायला तुम्ही? माझ्या नवऱ्याला खड्यातलं वेचून काढले. आमची बायको काय आम्हाला काय चाळीत नाही वेचून काढली काय?
पहिल्यांदा माझ्या नवऱ्याला रानडुक्कर म्हणलायसा.
अहो माफी मागितली की वहिनी, सॉरी म्हणले मी.
चुकलं म्हणून होत नसतंय, विचार करून बोलायचं असतंय.
अहो मला काय माहिती तुमच्या एवढं गड्याच्या भांडणामध्ये बायका पडतेत म्हणून. आमच्या बायकोला देऊ का फोन लावून मी?
द्या बघू, कुठं आहे तुमची वाघीण.
अहो माझ्या बायकोचं नाव काढू नका तुम्ही.
का?
एके काळात ना त्यांनी लग्नाच्या अगोदर पुढचं चाक काढून मारत होती.
बघू बघू.
आता उगं लग्न झालं म्हणून शांत आहे ती.
हा, घेऊन या तिला माझ्याकडे, बघते मी तिला.
तुमच्याकडे येऊन काय करायचंय का? साडी नेसवायचं आहे का?
साडी नेसवायचं आहे का फेडायचं आहे ते मी बघते की काय करायचं ते.
काय राव, गड्याच्या भांडणामध्ये उगं बायकामध्ये पडायला काय आहे का नाही त्याला? उगं कौतुक करायला लाव, आमचा नवरा तसा आहे, आमचा नवरा असा आहे. आम्हाला काय छेंड्या मारून तयार केले का?
ते काय आम्हाला माहित नाही, तुमचं कौतुक आम्हाला सांगू नका. होय, चांगलं आहे म्हणून सांगितलं. तुम्ही माझ्या नवऱ्याला रानडुक्कर म्हणलायसा.
चुकलं म्हणले त्या दिवशी.
चुकलंय म्हणलायसा. आता इथनं पुढं तुमची मजा बघा. माझी सासू, ननद आणि माझी आई येणार आहे तुमच्यावर भांडणं काढायला.
हा, आम्हाला पण ननंद आहे, धीर आहे, सासू आहे. आम्ही काय असं डोंगरामधलं उमंगल्यासारखं उमललं नाही. आमच्याकडे पण आहेत पाहुणे.
मग ती कशाला मला सांगताय? उद्या आमच्या घरातले येणार आहे ती, कुठं तुम्ही बाहेर पडू नका सा.
काय लॉकडाऊन कशाला बाहेर पडून? काय राव, रानडुक्कर म्हणलं, उगं मागं लागलंय तुम्ही.
हां, आम्ही नुसतं म्हणत नाही, करून दाखवतो.
हा ठीक आहे, करा जावा, करा जावा. माझ्या पण बायकोला मी सांगणार आहे, फोन लावला होता तुम्ही आणि भांडण काढले म्हणून. आमचं जेव्हा लग्न लावून देतं ना, आमच्यावरनं 7-8 किलो मिरची असं उतरून टाकले. आम्ही पण देत नाही. काय लावलं तुमचं उगं नवरा देत नाही, हे देत नाही.
हां, टाकलं असतील, तुमच्या बापाच्या रानात लावले असतील म्हणून.
असू दे, आमचा बा काय काढायचं गरज नाही. ठेवा फोन.